नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजेश थोरात, संदीप प्याज बायोरिक्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत हिंगणगाव तालुका हवेलीतील retire class 1 officer Bapu Shankar Gadade यांच्या प्लॉटवरती. तर हा 4 एकराचा प्लॉट आहे जो संदीप प्याज बायोऑर्गॅनिक्सच्या माध्यमातून रोपापासून ते आज 7 महिन्याचा प्लॉट झाला आहे. ही सर्व ट्रीटमेंट आपण त्यांना आपल्या संदीप प्याजच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊयात की त्यांना काय अनुभव आला याच्यामध्ये. नमस्कार सर, आपलं नाव आणि नंबर सांगून आपल्याला काय अनुभव आला ते सांगा शेतकऱ्यांना.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, काही मित्रांच्या माध्यमातून राजेश थोरात सरांचा माझा परिचय झाला आणि माझं भाग्य समजतो की त्यांच्या माध्यमातून मी आज 100 टनाचं टार्गेट ठेवून ह्या ऊसाचे नियोजन करतोय. अगदी सुरुवातीला सरी किती फुटाची काढायची, ऊसाची लागण किती फुटावरती करायची, तेव्हापासून तर आत्तापर्यंत सर्व सर्व प्रकारचं त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी 4 फूट 8 इंचाची सरी पाडली. त्यानंतर 1.5 फुटावरती त्यांच्याच नर्सरीमधून 86032 या रोपांची लागण 1.5 फुटावरती या ठिकाणी केलेली आहे. बेसळ डोस त्यांनी दिला त्याप्रमाणे टाकलेला आहे. त्याच्यानंतर 2 आळवण्या, 4 फवारण्यासुद्धा केलेल्या आहेत आणि वेळोवेळी ड्रीपमधून कुठली खतं द्यायची आणि त्याच्यानंतर बाळ बांधणी कधी करायची, मोठी बांधणी कधी करायची, त्यावेळेस जी खतं लागणार आहेत, त्यांच्याकडे जी उपलब्ध खतं आहेत तीसुद्धा त्यांनी दिलेली आहेत. आणि अशा प्रकारे त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले, वेळोवेळी भेटी दिलेल्या आहेत. आणि आज 7 महिन्याचा ऊस झालेला आहे, साधारणतः 15 कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे. तर त्यांना मी विनंती करतो की ऊसाची सध्याची जी परिस्थिती आहे 100 टनाच्या दिशेने, तर त्या पद्धतीने त्यांनी त्याच्यावर तरी थोडंसं आपलं मनोगत व्यक्त करावं.
हा, तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता की जे आपण रोप लागवड केलेले आहे, 7 महिन्याचा प्लॉट आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर एका बेटामध्ये जे आपल्याला एकरी ऊस संख्या जी मेंटेन पाहिजे की 40 ते 45 हजार ऊसांची संख्या, तर आपल्याला हे 4.5 फुटी सरीमध्ये 10 फुटामध्ये आपल्या रनिंग फुटामध्ये आपल्याला 45 ऊस पाहिजे. तर त्या पद्धतीने नियोजन आहे, कारण 7, 8, 9 फुटवे एका बेटामध्ये आहेत. ऊसाची पेऱ्याची लांबी पाहिली, जाडी जर पाहिली तर अगदी समाधानकारक आहे. त्याचबरोबर आपल्याला पानांची जी हिरव्या पानांची संख्या पाहिजे तर ती 12 ते 14 पानापर्यंत हिरवे पानं आहेत त्याची. त्यामुळं जे आत्तापर्यंतची ग्रोथ आहे ते अगदी समाधानकारक आहे. आणि त्यामुळं आपल्याला जे आम्ही टार्गेट ठेवून आपण हे 100 टनाचं जे उद्दिष्ट या प्लॉटमध्ये ठेवलेलं आहे, अगदी ते निश्चित आत्तापर्यंतच्या परिस्थितीनुसार तर ते सहज शक्य आहे. आणि आपल्याला ऊस तुटल्यानंतर वेळोवेळी आम्ही त्याच्या माध्यमातून आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर आपल्याला जरी त्यांचा प्लॉट पाहायचा असेल तर त्यांचा मोबाईल नंबर ते सांगतील, त्या पद्धतीने तुम्ही त्यांना भेट देऊ शकता.
सर बोला.
हा, तर आता सरांनी सुद्धा या प्लॉटबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे. तर मी माझा मोबाईल नंबर देतो, 9130017818. पुन्हा एकदा सांगतो, 9130017818. गाव आहे हिंगणगाव. तर मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल, आपण सुद्धा असं 100 टनाचं टार्गेट मिळवण्याकरता आपण सरांकडनं योग्य ते मार्गदर्शन घ्यावं. तुम्हाला जर प्लॉटला व्हिजिट करायचं असेल तर तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. कधी पण फोन करून तुम्ही प्लॉटला व्हिजिट करू शकता आणि आपलं उत्पादन कसं वाढवायचे त्यासाठी प्रयत्न करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद सर.